सलमान खानचे पनवेलचे फार्म हाऊस बरंच फेमस आहे. मात्र गेल्या काही दिवसांपासून हे फार्म हाऊस कोणत्या ना कोणत्या कारणामुळे बरंच चर्चेत आलं आहे. लॉरेन्स बिश्नोई गँगच्या गुंडांनी तेथे रेकी करून सलमानवर हल्ल्याचा कट आखला होता, अशी धक्कादायक माहिती समोर आली. आता हे फार्म हाऊस पुन्हा चर्चेत आलं आहे, कारण या फार्म हाऊस बाहेरून एका 24 वर्षीय तरुणीला पोलिसांनी ताब्यात घेतल्याची बातमी समोर आली आहे. यामुळे सोशल मीडियावर चर्चेचा विषय बनला आहे. मात्र ती मुलगी कोण होती, त्यामुळे सलमानच्या जीवाला धोका आहे का, असे अनेक प्रश्न सध्या लोकांना पडले आहेत. खरं तर दिल्लीतील या 24 वर्षाच्या तरुणीने सलमान खानच्या पनवेल फार्म हाऊस बाहेर मोठा गोंधळ माजवला. त्या तरुणीच्या सांगण्यानुसार ती सलमानची मोठी चाहती आहे. सलमानशी लग्न करायचं आहे असं सांगत ती तरुणी फार्म हाऊसवर पोहोचली आणि त्याची भेट घेण्याचा हट्ट करू लागली. मात्र आसपासच्या लोकांनी तिचा हा गोंधळ फोनमध्ये रेकॉर्ड केला आणि लागलीच या घटनेची माहिती स्थानिक पोलिसांना दिली. दरम्यान ही घटना घडली तेव्हा दबंग स्टार काही त्याच्या पनवेलच्या फार्म हाऊसवर नव्हता. रिपोर्टनुसार या घटनेचा व्हिडिओ समोर आला असून त्यामध्ये भावूक झालेली ती तरुणी सलमानशी लग्न करण्याची इच्छा वारंवार व्यक्त करत होती. अखेर पोलिसांनी तिला ताब्यात घेतलं आणि काउन्सिलिंगसाठी तिला न्यू पनवेल येथील एका NGO मध्ये पाठवण्यात आलं आहे. त्या NGOच्या संस्थापकांच्या सांगण्यानुसार त्या तरुणीची स्थिती गंभीर आहे. ती सलमान खानच्या पडद्यावरील प्रतिमेच्या प्रेमात आकंठ बुडाली आहे. तिला मानसिक उपचारासाठी कळंबोलीतील MGM रुग्णालयात दाखल करण्यात आलं आहे. त्यानंतर दिल्लीतील तिच्या कुटुंबियांशी संपर्क साधून या घटनेची माहिती देण्यात आली. उपचारानंतर तिला घरी पाठवण्यात येईल. maharashtra TV 24 साठी ब्युरो रिपोर्ट, Nagpur.